आणि आता महत्वाची बातमी आहे छत्रपती sambhajinagar मधून, कारण sambhajinagarच्या दरोडा प्रकरणात एक मोठी अपडेट येते. encounter मध्ये मृत्यू झालेल्या आरोपी अमोल खोतकरनंच पहिली गोळी झाडल्याचं समजतंय. दरोड्याचा मुख्य सूत्रधार अमोल खोतकरच्या मैत्रिणीनं हा जबाब दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. encounter वेळी अमोलची मैत्रीण khushi ही गाडीत सोबत होती, त्यामुळे आता अमोलच्या मैत्रिणीचा हा जबाब पोलिसांसाठी महत्वाचा ठरणार आहे. अमोलच्याच मैत्रिणीचा जबाब पोलिसांना क्लीन चिट मिळवून देऊ शकतो. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे. कृष्णा, amol khotkar encounter संदर्भातली मोठी अपडेट, अमोल खोतकरनंच पहिली गोळी झाडल्याचं समजतंय.
amol khotkar encounter प्रकरणात तपास सीआयडी कडे आहे आणि सीआयडी या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शी जे जे कोणी आहेत त्यांचा या ठिकाणी जबाब घेत आहे, ज्यामध्ये पोलीस कर्मचारी आहेत आणि त्याचबरोबर खोतकरच्या सोबत गाडीमध्ये त्याची मैत्रीण khushi होती आणि खुशीने हा जबाब दिल्याची माहिती या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे पोलिसांवर जो प्रश्न निर्माण केला होता की encounter च्या बाबत जो तपास केला जात होता त्याचं उत्तर या ठिकाणी तिने दिले. निश्चितच याचा याची मदत पोलिसांना होईल. ही एक अपडेट. आणि दुसरी एक, याच खुशीला या ठिकाणी ताब्यात देण्याची मागणी सुद्धा पोलिसांनी पत्र लिहिलं आहे आणि सीआयडीला केलेली आहे.
हो
आणि त्या पत्रामध्ये उर्वरित सोन्याच्या तपासासाठी आम्हाला तिचा ताबा हवा असल्याचं देखील म्हटलं आहे. त्यामुळे छत्रपती sambhajinagarमधील सर्वात मोठा जो दरोडा होता त्यामधलं हे एक अपडेट म्हणावं लागेल.
बर
मात्र साडेपाच किलो सोनं चोरीला गेलेलं होतं, यात पोलिसांना केवळ सात तोळेच सोनं हस्तगत करण्यात यश आलंय.
हो
त्यामुळे उर्वरित साधारणपणे पाच तोळे सोनं, पाच किलो सोनं आहे कुठे हा प्रश्नाचं उत्तर अजूनही पोलिसांकडे नाहीये.
खरंय कृष्णा, या संपूर्ण तपासाकडे आपलं लक्ष असेलच.
श्रुती.
तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.